बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बूथ कॅप्चरिंग झाल्याचा आरोप झालेला आहे. याच्यामध्ये विशेष करून परळी मतदारसंघामध्ये काही संवेदनशील जे मतदान केंद्र होते याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी विशेष करून पोलीस बंदोबस्त दिला जावा अशाही पद्धतीची काही मागणी होती. त्या पद्धतीनं तिथं पोलीस बंदोबस्त होता. सर्व प्रकारची काळजी निवडणूक आयोगाकडून घेण्यात आलेली होती. आपण पाहतोय सातत्यानं पवार साहेबांच्या गटाकडून रोहित पवार असतील, सुप्रियाताई असतील, या पद्धतीच्या तक्रारी करणं, ट्विट करणं, काही व्हिडिओ दाखवणं अशा पद्धतीचं काम करत आहेत. त्यातून मतदारांमध्ये निवडणुकीच्या निकालाच्या अगोदर एक संभ्रम निर्माण करायचा आणि उद्या निकाल जर विरोधात गेला तर त्यावेळेच्या करता कारणं तयार ठेवायची, या करताचं हे रडगाणं आहे. पराभव समोर दिसत असल्यानंतरचं हे एक प्रकारचं रडगाणं जे आहे ते सततनं वाजवलं जात आहे, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. आपलं त्या यंत्रणेवर देखील विश्वास नाही, पण तरीही आपण तिथंच तक्रार करताय. त्या यंत्रणेकडून निश्चितपणे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होईल आणि चौकशीमध्ये जे काय असेल ते सत्य समोर येईल.